Audio Jungle.
असा एक फोटो घेऊन टाका.
सोबत राहणारे आणि सर्वांच्या अनुभवी असं व्यक्तिमत्व माझे परमस्नेही मित्र नबी पटेल सर यांचं मी घोषणा करतो की त्यांनी प्रदेश महासचिव पद हे स्वीकारावं आणि त्यांचं मी स्वागत करतो.
सब सही. चल.
विजय पाटोदी सर यांची या ठिकाणी सचिव म्हणून निवड झाल्याचं मी जाहीर करतो. औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मी सुधाकरजी पगारे साहेब यांची निवड झाल्याचे जाहीर करतो.
संस्था चालक, मुख्याध्यापक, शिक्षक व पत्रकार बंधू भगिनींनो, आज अल्पसंख्याक संस्था महासंघाची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आणि त्यामध्ये अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम महासंघाचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि संघटना बांधणीचं काम कसं मजबूत होईल, त्याचबरोबर शासन दरबारी शासनाला जागं करण्याचं काम शासनाकडून खाजगी संस्था चालक असतील, अल्पसंख्याक संस्थाच्या अडचणी असतील, ह्या कशा पद्धतीने सोडवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण शासन जे आहे तर बऱ्याच अंशी काय करतं की विद्यार्थी संख्या कमी झाली की ते पद काढून घेत आहे, परंतु विद्यार्थी संख्या वाढली की ते पद देत नाही. त्याचबरोबर अल्पसंख्याकाच्या शाळेसाठी जी काही पटसंख्या लागते त्याहीपेक्षा जास्त विद्यार्थी असले तर ते शिक्षक देत नाही, परंतु थोडे जरी एक दोन विद्यार्थी कमी झाले तर ते शिक्षक पद हे म्हणजे काढून घेतात आणि मग ते जर पद पुन्हा मागायचं म्हटलं तर ते सेल्फ फायनान्समध्ये अल्पसंख्याकांच्या संस्था असो काही असो, हे अन्यायकारक आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे हा मोठ्या जिद्दीने ते प्रश्न सोडून घेणार आहेत. मग ते शिक्षकाचे असतील, विद्यार्थ्याचे असतील, पालकांचे असतील आणि या ज्या ज्या काही गोष्टी असतात अडचणी.
या ठिकाणी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ ची तातडीच्या बैठकीमध्ये माझी प्रदेश महासचिवपदी निवड झाली, त्याबद्दल मी सर्व संघटनेचा आभार व्यक्त करतो. सांगायचं, समस्या तर खूप असतात, परंतु ज्या समस्या अतिशय अवघड अशा परिस्थिती निर्माण करतात ते सोडवणं महत्त्वाचं ठरतं. मला इथं सांगावंसं वाटतं की सन्माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या न्यायालयाने आदेश दिला शासनाला की अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थी संख्या ही 20 असेल तर त्यावरती एक शिक्षक मिळेल. आम्ही शासनाचा पाठपुरावा केला. आम्ही सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्याशी संपर्क साधला, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला. माननीय उपमुख्यमंत्र्यांवर संपर्क साधल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी संपर्क साधला, परंतु त्यात आम्हाला योग्य असा न्याय मिळाला नाही. तर आम्ही या संघटनेच्या माध्यमातून पुन्हा लढा देणार आहे आणि जे आमचे सन्माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी जो आदेश शासनाला केला होता त्याची अंमलबजावणी आम्ही शासनाला करायला लावू, भाग पाडू. इथं मी या प्रसंगी ग्वाही देतो.
सर, आजच्या बैठकीला कोण कोण उपस्थित होते त्यांचे नाव सांगा.
प्रदेशाध्यक्ष प्रकाशजी सोनवणे, मी स्वतः महासचिव नबी पटेल तिडीकर, आमचे सचिव विजयजी पाटोदी साहेब, जिल्हा अध्यक्ष सर्वप्रथम जी नियुक्ती केली आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची, असे आमचे सुधाकर पगारे साहेब, आमचे सर्व पदाधिकारी. आणि मी आपला सांगू इच्छितो, अल्पसंख्याक म्हणजे या अल्पसंख्याकमध्ये 7 समाजांचा समावेश होतो. मुस्लिम समाज, बौद्ध समाज, शीख समाज, ख्रिश्चन समाज, जैन समाज, पारसी समाज आणि ज्यू समाज.
या सर्वांच्या न्याय हक्कासाठी सन्माननीय शासन यांनी अल्पसंख्याक आयुक्ताची स्थापना केली. यांच्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी आदरणीय शासनाने अल्पसंख्याक आयोगची स्थापना केली. तर मी शासनाला सांगेल की अल्पसंख्याक समाजाच्या ज्या शाळा आहे, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त ज्या शाळा आहे, त्याला योग्य असा न्याय द्या, त्यांना योग्य असा न्याय द्या. सर्व अधिकारी माझ्या माहितीप्रमाणे ज्या सर्वसाधारण शाळा आहे त्या आणि अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या शाळांना एकसारखं समजतात. तर एकसारखा न समजता त्यांना वेगळा असा जो शासनाने दिलेला अधिकार आहे, जो न्यायालयाने दिलेला अधिकार आहे, तो त्यांना प्रदान करा.
घटनेने दिले.
मी इथं खास करून आवर्जून उल्लेख करतो की ग्रामीण सातवीपर्यंत आहे आणि दूर दूर 20-20 25-25 किलोमीटर पुढचे वर्ग नाही आहे. तर आमचं मुख्य काम असणार आहे की ज्या जिल्हा परिषदेच्या ज्या संस्थेच्या 1 ते 7वीपर्यंत, पहिली ते 7वीपर्यंत ज्या उर्दू माध्यमच्या शाळा आहे तिथं हायस्कूल 9वी आणि 10वीचे वर्ग सुरू करणे. जिथं योग्यता आहे, जिथं पात्रता आहे, जिथं विद्यार्थी संख्या आहे तिथं सुरू करण्यास काय हरकत आहे. त्यानंतर सर्वसामान्य शिक्षकाला निर्माण होणारे प्रश्न, वैयक्तिक मान्यता आहे. त्यानंतर आपल्या शैक्षणिक संच मान्यता ह्या ऑनलाईन पद्धतीच्या आहे, त्या सहज चुका होऊन जातात. झालेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी 3-3 वर्ष वेळ लागतो. 3-3 वर्ष 4-4 अधिकारी शिफारस करतात तरी संच मान्यता दुरुस्त होत नाही. आता आम्ही या संघटनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही शासनाला, संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न विचारणार आहे की जे लीगली, जे कायदेशीर, जे नियमानुसार बदल व्हायला पाहिजे तो बदल का होत नाही. येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये 9 तारखेला आम्ही आमच्या संघटनेचा विस्तार करून भव्य असा मेळावा पण घेणार आहे. त्यात आम्ही पुढील आणखी दिशा ठरवू. आजच्या प्रसंगी आपण सर्व इथं आलात, दूर दूरून आलात, मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.